अ, साहेब, काय सांगाल, अ, मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार याची उत्सुकता लागलेली होती. अखेर उद्या हा मंत्रिमंडळ विस्तार होतोय. कसं बघता ज्या पद्धतीचं मॅन्डेट मिळालं आणि आता मंत्रिमंडळ?
मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल जशी उत्सुकता तुम्हाला आहे तशी आम्हाला देखील आहे. आम्ही देखील ऐकतोय की उद्या होईल. मला वाटतं की निश्चितपणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काल दिल्लीमध्ये सांगितलं की चौदा तारखेला संभाव्य मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि राज्याचे मुख्यमंत्री व आमचे नेते देवेंद्रजींनी देखील त्याचं भाकीत केलं. मला अशी अपेक्षा आहे की उद्यापर्यंत निश्चितपणे मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि या राज्यामध्ये ज्या पद्धतीमध्ये या maharashtraतल्या जनतेने, खास करून कोल्हापूरकरांनी आणि पश्चिम maharashtraने देखील भारतीय जनता पार्टी महायुतीला जो वन हँडेड मॅन्डेट दिलाय, हा जो अहंकार होता कोल्हापूरमधल्या काही नेत्यांचा, काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचा, तो अहंकार बुडवण्याचं काम या कोल्हापूरकरांनी केलं, त्यासाठी त्यांचं मनापासून मी आभार मानतो. आणि या मॅन्डेटनी ज्या पद्धतीमध्ये maharashtraमध्ये संपूर्णपणे देवेंद्रजींना एक हाती सत्ता देण्याचं काम केलं, त्यामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यासाठी माता जगदंबेला मी मनापासून प्रार्थना करतो.
अ, खरं तर काल पवार साहेबांचा वाढदिवस होता आणि या निमित्तानं ज्या भेटीगाठी झाल्या त्यामुळे एक चर्चा सुरू झालेली आहे. कसं बघताय?
नाही, मीही त्या बाबतीत ट्विट केलं होतं, तुम्ही पाहिलं असेल. खरं तर शरद पवार हे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत आणि maharashtraची संस्कृती परंपरा राहिली आहे की जी काय भांडणं असतात ही निवडणुकीपुरती असतात, ही मत मतभेद असतात, तात्विक असतात, हे मनभेद नसतात. आणि पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेता ज्यांनी केंद्रात कित्येक वर्ष राज्य केलं, देशाच्या राजकारणामध्ये आज देशाचे पंतप्रधान देखील नरेंद्र मोदीजी देखील पवार साहेबांना त्यांचे गुरु म्हणून मानतात. अशा वेळेला पवार साहेबांना कोणीही भेटणं याचा राजकीय अर्थ काढणं हे चुकीचं आहे. आम्ही पवार साहेबांना त्यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसासाठी मनापासून शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी शंभरी पार करावी ही मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
आज राज्यभरामध्ये ईव्हीएम संदर्भात आंदोलन चालू आहे.
खरं तर स्थानिक
नाही, कसं बघा, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीमध्ये संविधान बचाव संविधान बचाव या प्रकारचा नेरेटिव्ह सेट केला, आता हरल्यानंतर लोकांनी मॅन्डेट दिलेला नाही हा लक्षात आल्यानंतर ईव्हीएम वरती या महाविकास आघाडी किंवा इंडी गठबंधनचा फोकस झालेला आहे. मला वाटतं की ज्या पद्धतीमध्ये ईव्हीएम वरती जसे महायुतीचे लोक निवडून आले तसेच इंडी आघाडीचे लोक देखील निवडून आले, प्रियांका गांधी देखील निवडून आले. मग एवढं वाटत असेल तर पहिला त्यांनी राजीनामा द्यावा आणि पुन्हा निवडणुका घ्याव्या. हा लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, लोकांमध्ये परसेप्शन क्रिएट करायचं, लोकांना गुमराह करण्याचं काम हे इंडी आघाडी आणि महाविकास आघाडी करत आहे, ज्याचा आम्ही निषेध करतो.
खरं तर प्रियंका गांधींनी या ईव्हीएमवर आज लोकसभेमध्ये आव्हान दिलं ईव्हीएमला आणि राजा घाबरतोय अशा पद्धतीचा आरोप किंवा टीका केली मोदींनी.
खरं तर जंगलामधला राजा एकच असतो आणि तो राजा नरेंद्र मोदी आहे.
प्रियांका गांधी या फार मोठ्या घराण्यातल्या आहेत, गांधी फॅमिलीचं त्यांच्या मागे वलय आहे, त्यामुळे मोदींवरती आरोप केल्याशिवाय त्यांचं अस्तित्व टिकू शकत नाही हे त्यांना माहिती आहे. परंतु मला असं वाटतं की ईव्हीएमच्या बाबतीत सुप्रीम कोर्टामध्ये पाच ते सहा निकाल झालेले आहेत, ज्यामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानी देखील एक आवाहन केलं होतं की ज्याला कोणाला वाटतं त्यांनी ईव्हीएम हॅक होतं हे सिद्ध करून दाखवावं. या बाबतीत केजरीवालांनी देखील प्रयत्न केला, पण तो तो हाणून पडला. सुप्रीम कोर्टाने याचिका फेटाळल्या. यानंतर जर मोदींवरती ईव्हीएमला धरून जर कोण आरोप करत असतील तर या देशाच्या इतिहासामध्ये ज्या वेळेला विरोधकच नव्हते त्यावेळेला जवाहरलाल नेहरूंनी तीनदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि नरेंद्र मोदी हे एकमेव व्यक्ती असा आहे या देशामध्ये प्रचंड पंचावन्न लोकांचा एक पक्ष एकत्र झाला, इंडिया आघाडी बनवली, त्यानंतर देखील तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान पदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी हा वाघ आहे.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार होत आहेत, केंद्र सरकारची नेमकी भूमिका काय असा सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला आहे.
मला असं वाटतं की बाडग्यांनी या बाबतीत बोलू नये. ज्यांनी स्वतः डोक्यावरती मुसलमानांची टोपी घातली आहे त्या बाडग्या उद्धव ठाकरेंनी माननीय मोदीजींना विचारण्याचा अधिकार संपवून बसलेले आहेत. वोट जिहादच्या माध्यमातून मस्जिदीतून फतवे काढून मतं मागणारी, मताची भीक मागणारी शिवसेना उबाठा यांनी बांगलादेशातील हिंदूंवरती बोलावं हे लज्जास्पद आहे. ज्या बाळासाहेबांनी कैलासवासी शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वासाठी लढले, गर्व से कहो हम हिंदू आहे म्हणून म्हटले, आणि ज्यांनी सांगितलं होतं की वेळ प्रसंगी काँग्रेस बरोबर जायला लागलं तर शिवसेना नावाचं दुकान बंद करीन, ते दुकान आम्ही बंद केलंच शिंदे साहेबांना बरोबर घेऊन, पण उद्धव ठाकरेला ते बोलायचा अधिकार नाहीये. मला उद्धवजींना हे विचारायचं आहे, आज संध्याकाळची सहाची नमाज ते कुठे पडणार आहेत ते त्यांनी सांगावं.
खरं तर हा तर प्रश्न होता. दुसऱ्या बाजूला त्यांनी एक आरोपही देखील केला की mumbai तील काही हनुमान मंदिरांच्या ठिकाणी अतिक्रमणाच्या कारवाईच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. मग सरकार निवडणुकीपुरतं जय श्रीराम जय हनुमानच्या घोषणा देत आहे आणि
एकही मंदिर तुटणार नाही, एकही हनुमान मंदिर पाडलं जाणार नाही, हा हिंदूंना शब्द आहे. ज्या पद्धतीमध्ये मस्जिदींवरचा, अनधिकृत मस्जिदीवरचा विषय नितेश राणे आणि मी उचलला, mumbai मधल्या जवळजवळ बारा मस्जिदी पाडण्याचं ज्याच्यासाठी आम्ही नोटीसी दिल्या, आणि ते देखील मी फार स्पष्ट करतो, मस्जिदीचं जे जुनं स्ट्रक्चर होतं त्याबद्दल आमचा कुठलाही आक्षेप नव्हता, परंतु त्याच्यावरती तीन तीन चार चार मजले वाढवून कोविडच्या काळात ज्या प्रकारे वाढवले गेले, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रॅकेट्स चालवले जातात, त्याला आमचा विरोध आहे. काय उद्धव ठाकरेंना त्या मस्जिदवाल्यांची बाजू घ्यायची आहे का, ती त्यांनी स्पष्ट करावी. आम्ही मस्जिदी पाडणार आणि मंदिरं वाचवणार हे निश्चित आहे.
खरं तर संजय राऊतांनी पालिका निवडणुकीसाठी आता स्वबळाचा नारा दिलेला आहे.
ते संजय राऊत म्हणजे एकला चलोरेची भूमिका आहे, हम दो हमारे दो, मी माझं मी आणि माझं कुटुंब, माझा परिवार. आता त्या चौघांच्या पलीकडे कुठला राहिला नाही. फॅमिली प्लॅनिंग सोडली तर संजय राऊत पाचवा येईल. त्यामुळे त्यांना एकला चलोरेशिवाय काही मार्ग नाही. काँग्रेसला कळून चुकलंय की उबाठाची, उद्धवजींची mumbai मध्ये, maharashtra मध्ये राजकीय अवकात किती आहे. त्यामुळे त्यांना काँग्रेसच बरोबर घेणार नाही. पवार साहेबांची भूमिका लवकरच कळेल. त्यामुळे एकला चलोरेशिवाय त्यांना पर्याय नाही.
पण त्याने आज एक गंभीर आरोप केला किंवा एक गंभीर दावा केला की भाजपचं ऑपरेशन लोटस अजूनही सुरू आहे. त्यांनी अजितदादांना सांगितलेलं आहे की शरद पवार गटाचे पाच किमान पाच खासदार फोडा, मग प्रफुल्ल पटेलांना मंत्रिपद दिलं जाईल.
नाही नाही, तुम्हाला मी म्हटलं ना, झूट बोल पण नीट बोल आणि रेटून बोल, ही संजय राऊतांची सवय आहे. आणि मला तर कधी कधी मीडियाचं देखील आश्चर्य वाटते की मीडिया त्यांना एवढं महत्त्व का देते, कारण ज्या माणसाच्या पाठीचा कणाच मोडलेला आहे त्या माणसाला जास्त महत्त्व देऊन त्याच्या ऐकण्याचं काही कारण नाही. भारतीय जनता पार्टी देशामध्ये सक्षम आहे, राज्यामध्ये सक्षम आहे. राज्यातल्या जनतेने लोकसभेमध्ये माननीय मोदीजींना जो मॅन्डेट दिला नाही तो मॅन्डेट त्यांनी विधानसभेत मोदीजींवर विश्वास ठेवून दिला, देवेंद्रजींवर ठेवला, एकनाथरावजींवर ठेवला, अजितदादावर ठेवला आणि महायुतीवर ठेवला, हिंदुत्वावर ठेवला. त्यामुळे मला वाटतं की आम्हाला कुठलंही लोटस ऑपरेशन करण्याची गरज नाही. ह्या देशातली जनता ही मोदीजींच्या मागे आहे आणि एकोणतीसमध्ये देखील पुन्हा एकदा भाजपाचं सरकार येईल.
खरं तर पवार कुटुंबामध्ये सुनंदा पवार यांनी आज वक्तव्य केलं आहे की अजित पवार आणि शरद पवार यांनी कुटुंब म्हणून एकत्र येण्याची आता गरज आहे आणि किमान वाढदिवसाच्या निमित्तानं त्याची सुरुवात होते असं वाटतं.
नाही, मला वाटतं की कुटुंब म्हणून प्रत्येकाने एकत्र राहायलाच पाहिजे. मग इव्हन ठाकरे कुटुंब असेल किंवा पवार कुटुंब असेल किंवा कोणाचंही कुटुंब असेल, राजकारणातले मतभेद हे राजकारणाच्या निवडणुकीपुरते आणि पक्षपक्षांतरांपुरते असतात. त्यामुळे निवडणुकीनंतर जर कोण कोणाला भेटत असेल, कोणाच्या घरी भोजनाला जात असेल, कोणाला सदिच्छा भेट देत असेल, तर त्याच्यावरती कुठलाही राजकीय आक्षेप घेणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटत नाही. आम्ही विरोधी पक्षात असलो तरी माननीय शरद पवार साहेबांना शरद पवार साहेबच म्हणतो, उद्धव साहेबांना उद्धवजीच म्हणतो. परंतु ज्या वेळेला त्यांची राजकीय भूमिका ही हिंदुत्वाच्या विरोधातली असते, त्यांची राजकीय भूमिका ही महायुतीच्या विरोधातली असते, त्यांची राजकीय भूमिका भाजपाच्या विरोधात असते, तेव्हा आमचा त्यांना राजकीय विरोध असतो. त्यामुळे कुटुंब एक राहिलं पाहिजे आणि आपलं मुळा ब्रीद वाक्यच आहे कुटुंब वत्सलम. त्याच्यामुळे कुटुंब एक राहिलं पाहिजे, हा देश एक राहिला पाहिजे, देशाच्या एकात्मतेसाठी आपण लढलो पाहिजे आणि एक है तो सेफ आहे या माध्यमातून आपण पुढे गेलो पाहिजे.
वन नेशन वन इलेक्शन बद्दल.
प- प- परभणी परभणी घटनेचे पडसाद राज्यभर उमटतात. आज सोलापूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याचं देखील दहन केलं.
नाही, मला वाटतं की परभणीच्या घटनेच्या बाबतीत काल माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली.
त्यांना आवाहन काय करणार?
आरोपी पकडला, आरोपी मनोरुग्ण आहे हे कळलं, त्याच्या मागे कोण आहे याची चौकशी होते.
काही राजकीय पक्ष त्याची पोळी भाजू इच्छित असतील तर ते त्यांनी करू नये. संविधानाचा आदर हा सर्वांनी केला पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले सर्वांचे दैवत आहेत. त्यांनी दिलेलं संविधान हे आपल्यासाठी गीता गीता भगवद्गीतेप्रमाणे आहे. त्यामुळे त्या संविधानाचा सन्मान देखील त्यांनी केला पाहिजे आणि संविधानाचा ज्यांनी अपमान केला त्याला सोडलं देखील नाही पाहिजे.
वन नेशन वन इलेक्शन संदर्भात चर्चा सुरू झालेली आहे, काय नेमकी भूमिका असणार?
निश्चितपणे वन नेशन वन इलेक्शन हे झालं पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था टिकवायची असेल तर आपण पाहिलं तर पाच वर्षात अनेक निवडणुका होतात. त्या निवडणुकीमध्ये यंत्रणा कामाला लागते, पोलीस अधिकारी कर्मचारी कामाला लागतात, पैशाचा चुराडा होतो. अशा परिस्थितीवरचा यंत्रणेचा भार कमी होईल, पैशाची अपव्यवता कमी होईल आणि लोकांना पर्याय राहील की बाबा नगरसेवकापासून आमदारापासून लोकसभेपर्यंत मला कोणाला निवडून द्यायचं. ग्रामीण भागात नगरपंचायत, जिल्हा परिषद, आमदार आणि खासदार कोण द्यायचं आहे, शहरामध्ये नगरसेवक, आमदार आणि खासदार कोण निवडून द्यायचं, त्या विचाराने विकासाच्या भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्याचा फायदा मिळेल.
साहेब, राज्यभरामध्ये एक औषधांचा घोटाळा पुन्हा एकदा उघड आलाय.
उद्या मंत्रिपदाची शपथ घेणार आहात का? तसे काही संकेत मिळालेत का?
बनावट औषध.
भारतीय जनता पार्टीमध्ये कुठलाही कार्यकर्ता हा स्वतः शपथ घेणार की नाही घेणार हे ठरवत नसतो. हे भारतीय पक्षाचं नेतृत्व ठरवत असतं. ज्याचं नाव माननीय अमितभाईंकडनं आणि माननीय मोदीजींकडनं देवेंद्रजींकडे येईल त्यांना रात्री फोन जातील आणि ते उद्या शपथ घेताना आपल्याला टीव्हीवर पाहायला मिळतील. धन्यवाद.
साहेब, शेवटचा प्रश्न, राज्यभरामध्ये एकदा बनावट औषधांचा पुढे एकदा समोर येत आहेत.
<laughs>
मराठवाडा असेल किंवा छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये अनेक औषधं अशी विकली गेली आहेत, ते रिॲक्शन आता यायला लागलं.
पुण्यापर्यंत कनेक्शन येऊन ठेपलेलं आहे.
मला असं वाटतं की या बाबतीतल्या देखील आदेश माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. बनावट औषध विकणं हे गोरगरीब जनतेच्या जीवाशी खेळण्याचा खेळण्याचा प्रकार आहे. बनावट औषधाची चौकशी झाली पाहिजे, एस I T समिती त्याच्यावर बसली पाहिजे आणि जे याच्यामध्ये गुन्हेगार आहेत त्यांना मकोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे.
Thank you.
Zee चोवीस तास.